नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्रावण महिन्यातला दुसरा श्रावण सोमवार हा चार ऑगस्ट या दिवशी आहे. दुसऱ्या श्रावण सोमवारी पूजा कशी करावी, कोणती शिवामूठ अर्पण करावी, धान्य अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा, त्याचप्रमाणे ज्यांना पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ अर्पण करायला जमलं नाही त्यांनी दुसऱ्या श्रावण सोमवारी काय करावं, कोणती शिवामूठ अर्पण करावी, त्याचप्रमाणे ज्यांना उपवास करायला शक्य झालं नाही त्यांनी दुसऱ्या श्रावण सोमवारी उपवास करावा का, याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. पहा, आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारी देखील महादेवांच्या शिवलिंगाची पंचोपचारे पूजा करायची आहे. महादेवाच्या शिवलिंगाची पूजा कशी करायची आपण गेल्या आठवड्यातील व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. पहा, सर्वात अगोदर आपल्याला जागा स्वच्छ करून घ्यायची, एक पाट किंवा चौरंग अंथरून घ्यायचा, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, दिव्याची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्यायची. दोन विड्याच्या पानांवर गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची. सुपारी घेतली असेल तर गणपती बाप्पांना पाण्याने, शुद्ध पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालून घ्या. मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक घाला. जर का तुम्ही देवपूजा सकाळी केलेली असेल त्याच वेळेत जर का तुम्ही पूजा करत असाल तर डबल तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालण्याची गरज नाही. हे करत असताना गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करा. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणत गणपती बाप्पांची पूजा करा. यानंतर आपल्याला ताम्हणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून यावर शिवलिंग ठेवायचे आहे. शिवलिंगावर आपल्याला पाण्याने, पंचामृताने पंचामृताने स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही कच्च्या दुधाने अभिषेक केला तरी चालेल. पहा, गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे, याने अभिषेक केला तरी चालेल किंवा तुम्ही अगदी साध्या पाण्याने अभिषेक केला तरी चालेल. अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणू शकतात, शिव महिमा स्तोत्र म्हणू शकतात किंवा तुम्ही रुद्र अभिषेक करत देखील तुम्ही अभिषेक करू शकतात. फक्त अभिषेक करताना आपल्याला तापवलेल्या दुधाचा वापर करायचा नसतो. यानंतर पहा, ज्यावेळेस आपण दुधाने पंचामृताने अभिषेक करतो त्यानंतर आपल्याला पुन्हा स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे. तुम्ही जर का साखर, मध, तूप तूप ह्या गोष्टी जर का अर्पण करत असाल तर यानंतर प्रत्येक वेळेस आपल्याला स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर अभिषेक झाल्यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. पाटावर चौरंगावर स्वच्छ पांढरा कलरचा कपडा अंथरा किंवा तुमच्याकडे जो कपडा कपडा अवेलेबल असेल तो कपडा तुम्ही अंथरून घ्या. थोडेसे तांदूळ ठेवून आपण बाकीची पूजा जी केलेली आहे त्यानंतर आपल्याला महादेवाचे शिवलिंग ठेवून घ्यायचे आहे. शिवलिंगाला आपल्याला पांढरा भस्म अर्पण करायचा आहे. पांढरं चंदन तुम्ही लावू शकतात. यानंतर बेलाचं पान, बेलाचं फळ, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, पांढरी फुलं, गोखरणीची फुलं, शेवंतीची फुलं तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू शकतात. संपूर्ण पूजा करताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. पहा, श्रावण सोमवारी महादेवांची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. ही पूजा तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकतात, दोन्ही वेळेस तुम्ही पूजा करू शकतात. यानंतर आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही तीळ अर्पण करायची आहे. बघा, पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळ शिवामूठ होती, आता दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवामूठ ही तीळ अर्पण करायची आहे. आता इथे सुद्धा प्रश्न पडतो, तीळ पांढरे घ्यावे की काळे? तर आपल्याला पांढऱ्या तिळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. तीळ घेतल्यानंतर ते स्वच्छ करून घ्या. हे तीळ थोडं पाणी टाकून ओले करून घ्या किंवा शिवामूठ अर्पण करताना वरतून थोडंसं पाणी तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. बघा, या ठिकाणी धान्य तुम्ही थोडं ओलं करून घ्या, हातामध्ये शिवामूठ घ्या आणि अशी शिवामूठ आपल्याला तीन वेळा महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करताना वर दिलेला मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ज्यांना मंत्र म्हणता येणार नाही त्यांनी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवामूठ अर्पण केली तरी चालेल. आता ही अर्पण केलेली शिवामूठ आपल्याला संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची असते. ही पूजा तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलू शकतात. जर का पूजा मांडणी तुम्ही केली नसेल, तुमच्या देवघरामध्ये तुम्ही शिवलिंग ठेवून तिथे जर का तुम्ही पूजा करणार असाल तर धान्य अर्पण करताना शिवलिंगाच्या खाली एक प्लेट ठेवा, डिश ठेवा, म्हणजे धान्य हे आजूबाजूला पांगणार नाही. बघा, शिवामूठ तीन वेळा अर्पण करायची आहे. अर्पण करताना वर दिलेला मंत्र म्हणायचा आहे आणि शिवामूठ ही कधीही कोरडी अर्पण करू नये. थोडीशी ओली करून किंवा मुठीवर थोडंसं वरतून पाणी टाकत टाकत शिवामूठ अर्पण करायची आहे. यानंतर शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर आपण साखरेचा, दुधाचा, खडीसाखरेचा, फळांचा नैवेद्य महादेवांना दाखवायचा आहे. छोट्या लोट्यात पाणी भरून ठेवायचं आहे. धूप दीप लावून आपल्याला पू-, संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर या दिवशी आपल्याला श्रावणी सोमवारची कहाणी वाचायची असते. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. तुम्ही गणपती बाप्पांची, महादेवांची कर्पूर गौरम, कर्पूर आरती तुम्हाला घ्यायची आहे. अशा तुम्ही चार ते पाच आरत्या घेऊ शकतात आणि संपूर्ण दिवसभर आपल्याला जास्तीत जास्त महादेवांचा जप, नामस्मरण करायचं आहे. शिवलीलामृत या ग्रंथातील अकराव्या अध्यायाचं तुम्ही पठण करू शकतात, शिवमहिमा स्तोत्र म्हणू शकतात, रुद्र अभिषेक तुम्ही करू शकतात. म्हणजे महादेवांना ज्या ज्या सेवा अतिशय प्रिय आहे त्या सेवा तुम्ही करू शकतात. एकशे आठ बेलाची पानं घेऊन शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणत तुम्ही ही बेलाची पानं महादेवांना अर्पण करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारची पूजा करायची आहे. आता बघा, ज्यांना पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ अर्पण करणं झालं नाही, मासिक धर्मामुळे किंवा तुम्ही बाहेर गावी गेला असेल, इतर कोणत्याही अडचणीमुळे तुम्हाला जर का शिवामूठ अर्पण करणं झालं नसेल तर तुम्ही आता दुसऱ्या सोमवारला तांदूळ शिवामूठ अर्पण करू शकता का? तर नाही. तुम्हाला दुसऱ्या श्रावण सोमवारी तीळ शिवामूठ आहे, तुम्हाला तीळच शिवामूठ अर्पण करायची आहे. आता ज्यांना मासिक अडचणीमुळे किंवा कोणी काही कारणास्तव पहिल्या श्रावण सोमवारी उपवास केला नसेल तर मग त्यांनी काय करायचं? तर तुम्ही दुसऱ्या श्रावण सोमवारपासून उपवास पकडू शकतात. मनात कुठल्याही गोष्टीची शंका आणण्याची गरज नाही. तुमच्या लक्षात नसेल, मोडला असेल किंवा तुम्ही इतर कारणामुळे उपवास पकडला नसेल तर तुम्ही दुसऱ्या श्रावण सोमवारपासून उपवास पकडायला चालू करू शकतात. परंतु तुम्हाला पहिली तांदळाची शिवामूठ पुन्हा अर्पण करता येणार नाही, तर तुम्हाला तिळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.